पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ओम शांती शांती शांती।
अजंगवडेल येथील घटनेतील भाविका उर्फ रियाच्या आईवडिलांना न्याय मिळावा म्हणून ग्रामस्थांकडून कॅन्डल मार्च काढण्यात आले. मालेगाव तालुक्यातील अजंगवडेल या गावी दिनांक चौदा तारखेला रात्री जी घटना घडली ती खूप भयानक होती. एका चिमुरडीला जीवे ठार मारण्यात येऊन मोसम नदी काठावरील विहिरीत टाकून देऊन संशयित आरोपीने सर्व पुरावे नष्ट करण्याच्या इराद्याने रणनीती आखली, परंतु पोलिसांची संशयाची सुई ही जास्त टोकदार असल्याने मात्र आरोपी पोलिसांच्या हाती लागला असला तरी त्या आरोपीच्या विरोधात व चिमुकली भाविका उर्फ रिया हिच्या स्मरणार्थ अजंगवडेल येथे आज बाराव्या दिवशी कॅन्डल मार्च काढण्यात आले. त्या कॅन्डल मार्चमध्ये ग्रामस्थांनी एकच मागणी केली, आरोपीला फाशीची शिक्षा द्या, असा आवाज सध्या अजंग गावच्या पंचक्रोशीत निघत आहे. या कॅन्डल मार्चमध्ये सर्व ग्रामस्थ सहित असंख्य महिला भगिनी, अबालवृद्ध उपस्थित होते.
कोणत्याही गुन्हेगाराला जात नसते. गुन्हेगाराची जात फक्त एकच असते, ती म्हणजे फक्त गुन्हेगार. दुसऱ्याला इजा पोचवणं, दुसऱ्याचं आयुष्य संपवणं, उद्ध्वस्त करणं एवढीच जात त्याची असते. त्याच्यामुळे आपण आहे आणि गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे आणि जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत हा अख्खा महाराष्ट्र पेटवण्याचं काम आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे करणार आहोत आणि त्याच्यासाठी सर्वजण प्रयत्नशील राहतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि रियाला लवकरच न्याय मिळेल अशी अपेक्षा सगळ्यांच्या वतीने व्यक्त करून या ठिकाणी माझे दोन शब्द.
रिया दीदीला न्याय, रिया दीदीला न्याय.
गुन्हेगाराला फाशी
रिया दीदीला न्याय.
थोडं वरती धरा मेणबत्ती. आपण या ठिकाणी एक दोन मिनिट ज्या तेरा तारखेला रिया हिच्या ज्या पद्धतीने निर्घृण हत्या करण्यात आली, तिला ज्या काही यातना झाल्या, झोपेत असताना अशा पद्धतीने निर्घृण हत्या करण्यात आल्यानंतर अनेकांच्या तीव्र भावना होत्या आणि उन्हाची पर्वा न करता आपण अजंगवडेलमध्ये बायपासला अतिशय चांगल्या पद्धतीचं आंदोलन केलं आणि प्रशासन या ठिकाणी तीन चार दिवस उभे होते, त्यांनी सुद्धा प्रयत्न केला. आपल्या दोघा गावांची शांतता आपण अबाधित राखली आणि आपल्याला पोलीस प्रशासनाने आणि काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपल्याला आश्वासन दिलं की याच्या बाबतीत कुठल्याही गुन्हेगाराला या ठिकाणी त्याला कुठलीही सहाय्यता होणार नाही, त्याला शिक्षा करेपर्यंत आम्ही थांबणार नाही, अशा पद्धतीचं आश्वासन आपल्याला सर्व वरिष्ठ अधिकारी, पोलीस प्रशासन, राजकीय यांनी सर्वांनी दिलेलं आहे. त्या पद्धतीने अनेक गावागावांमध्ये अशा पद्धतीचं कॅन्डल मार्च झाला आणि त्या पद्धतीने दोन गुन्हेगारांना आतापर्यंत पकडण्यात आलेलं आहे. पण आपली लढाई या ठिकाणी थांबणार नाही. आपण पुन्हा एकदा मी सांगतो की आपण कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही. अजंगवडेमध्ये अनेक समाजाचे लोक राहतात, गुन्ह्या गोविंदाने राहतात, पण ज्या प्रवृत्तीने एका निर्घात बालिकेला, तिला शाळेत अतिशय हुशार असताना अशा पद्धतीने झोपेत असताना जी निर्घृण हत्या केली, त्या हत्येच्या विरोधात आम्ही.